हा एक शेतकरी होता. त्याची बायको पहिली मरण पावली होती आणि आता त्याने दुसरं लग्न केलं होतं. एका लहानशा गावाची, जिथे रमेश नावाच्या व्यक्तीचं कुटुंब राहत होतं. त्याच्या श्रीमंतीची चर्चा दूरपर्यंत झाली होती. रमेशच्या दोन मुली होत्या. रीमा त्याची सख्खी मुलगी, जिला शहराच्या झगमगाचं आकर्षण होतं, आणि गोड, नम्र गुडिया, ती त्याची सावत्र मुलगी, जिला गावाच्या मातीतलं ममत्व जपायला आवडत होतं. या दोघींच्या आयुष्यात जमीन आसमानाचा फरक होता आणि हाच फरक या कथेचा मूळ ठरला. रमेशची दुसरी पत्नी रेखा खूपच कठोर आणि निर्दयी स्वभावाची होती. ती रीमाला डोक्यावर घेऊन मिरवत असे, तिच्यावर सगळी सुखसुविधा लुटवायची, पण गुडियाला मात्र ती नेहमीच सावत्रपणाच्या नजरेतून पाहायची. गुडिया ही रमेशच्या पहिल्या पत्नीची मुलगी होती, जिच्या जन्मानंतरच तिची आई या जगातून गेली होती. रेखाने गुडियाला कधीच आईचं प्रेम दिलं नाही, उलट तिला घरातल्या नोकराणीपेक्षाही वाईट वागणूक द्यायची. गुडियावर सकाळपासून रात्रीपर्यंत कामाचा डोंगर असायचा. जर ती थोडी जरी उशीर जरी चुकली तर रेखाचे अपमानास्पद शब्द तिच्या का काळजाला छेदून जायचे. पण गुडिया मात्र शांत राहायची, कारण तिच्या हातात दुसरा कोणताही पर्याय नव्हता. एका सकाळी गुडिया शेतातून बैलगाडीने सामान घेऊन परत येत होती. तिची साडी सारखी खांद्यावरून सरकत होती, चेहऱ्यावर थकवा होता, पण डोळ्यात काहीतरी वेगळी चमक होती, जणू ती आपल्या वेदनांनाही धैर्याने सामोरी जात होती. त्याचवेळी रीमा आपल्या खोलीत गाढ झोपली होती, कारण रात्री ती शहरातल्या एखाद्या पार्टीत रमली होती. गुडिया घरी पोहोचताच रेखाचा आवाज घरात घुमला, "गुडिया, कुठे मेली होतीस तू? सकाळचे आठ वाजलेत, ना चहा आहे ना नाश्ता. दिवसभर काम चोरतेस, नालायक कुठली." गुडियाने पटकन बैलगाडी अंगणात लावली आणि स्वयंपाकघराकडे धावली. "आई, बस, आता करते चहा," तिने हळू आवाजात म्हटलं. पण तिचा श्वास अजूनही जोरात चालू होता. रेखाचा राग अजूनच भडकला. "काय म्हणालीस तू? तुला कसं बोलायचं याचं माहीत नाही का? किती वेळा सांगितलंय की मला आई म्हणू नकोस. माझी मुलगी फक्त रीमा आहे. तू फक्त या घराची जबाबदारी आहेस. लवकर कर, नाहीतर आज तुला जेवणही मिळणार नाही." रेखाचे शब्द जणू सुरीसारखे गुडियाच्या मनात खोलवर घुसत होते. पण ती शांत राहिली. तेवढ्यात रीमा डोळे चोळत बाहेर आली. "आई, सकाळी सकाळी एवढं का ओरडतेस? मला झोप येत." तिचा आवाज पूर्णतः लाडात बुडालेला होता. रेखाने तिला गोंजारत कपाळावर चुंबन दिलं आणि म्हणाली, "माझी राजकुमारी ती. आराम ही गुडिया आहेच. कामासाठी हिला दुसरं काही जमतच नाही." रमेश हे सर्व ऐकत होता. त्याचा चेहरा रागाने लाल झाला होता. "रेखा, तू प्रत्येक वेळी गुडियाला असं का बोलतेस? ती सकाळपासून शेतात माझ्यासोबत काम करत होती.
आत्ताच ती सामान घेऊन आली. तू आणि रीमा दोघी थोडे काम करू शकत नाही का? रेखाने तिरकसपणे उत्तर दिलं, हो, चांगलं केलंत तुम्ही बैलगाडी शिकवली तिला. जशी बुद्धी तशी अशी बैलगाडी. माझी रीमा तर मर्सिडीजमध्ये फिरणार आणि ही गुडिया बैलगाडीत. हिचा दर्जा हाच आहे. रीमा हसली, पण रमेशने कठोर आवाजात सांगितलं, रेखा, तुझ्या आणि रीमाच्या हाताला मेहंदी लावली आहे का? काहीतरी लाज बाळग. दरम्यान गुडिया बैलगाडी अंगणात सोडून स्वयंपाकघरात गेली आणि चहा बनवायला लागली. पण रेखाचा आवाज पुन्हा गुंज गुंजला, किती वेळ लावतेस? तुला चहा बनवायलाही येत नाही? रीमा असती तर सगळं तयार झालं असतं. गुडियाने चहा बनवला आणि नाश्ता तयार करून बाहेर आणला. पण रेखा पुन्हा म्हणाली, हे काय बनवलंयस? या पोळ्या तर दगडासारख्या आहेत. तुला काही चांगलं काम करायला जमतच नाही का? गुडिया शांत राहून परत स्वयंपाकघरात गेली. ती पुन्हा पोळ्या बनवत होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण ती त्यांना लपवत होती. रमेश हे सर्व काही पाहत होता. तो तिच्याजवळ गेला आणि हळू आवाजात म्हणाला, बेटा, तू हे सगळं का सहन करतेस? गुडियाने हसत उत्तर दिलं, बाबा, राहू द्या, मी ठीक आहे. रेखाची निर्दयता इथेच थांबली नाही. ती प्रत्येक क्षुल्लक गोष्टीसाठी गुडियाला टोचत राहायची. चहात साखर कमी असेल तर ओरडायची, तुला एवढेही कळत नाही की चहात किती साखर घालायची? भाजी थोडी थंड असेल तर म्हणायची, हे जेवण तर जनावरही खाणार नाहीत. तुला स्वयंपाकघरात काम करण्याची अक्कलही नाही का? रीमासुद्धा आपल्या आईच्या प्रत्येक वाक्यावर मोकळेपणाने हसत असत. गुडियाची थट्टा करत असे. एका दिवशी गुडिया शेतातून थकून घरी परतली तेव्हा रेखा पुन्हा तिच्यावर ओरडली, कुठे फिरत होतीस? दिवसभर शेतात मटरगस्ती करत बसतेस आणि घराचं काम कोण करणार? तुला फक्त काम चोरता येतं. कामचोर कुठली! गुडियाने हळू आवाजात उत्तर दिलं, आई, मी बाबांना शेतात मदत करत होते. आता स्वयंपाकघर सांभाळते. पण रेखाने तिचं बोलणं ऐकलंच नाही आणि तडका मारत म्हणाली, गप्प बस. माझ्यासमोर आई म्हणू नकोस तू. माझी मुलगी तू नाहीस, फक्त या घराचं ओझं आहेस. लवकर स्वयंपाकघरात जा आणि आज रीमासाठी खास जेवण बनव. तिच्या मैत्रिणी घरी येणार आहेत. गुडिया शांतपणे स्वयंपाकघरात गेली. तिने रीमासाठी विविध प्रकारचे पदार्थ बनवले. पनीरची भाजी, पुऱ्या, भात आणि मिठाईसुद्धा. पण जेव्हा रीमा आणि तिच्या मैत्रिणी जेवायला बसल्या तेव्हा रेखाने गुडियाला टेबलजवळच उभं राहायला सांगितलं. तू इथेच उभी राहा, कोणाला काही हवं असेल तर लगेच दे. गुडिया उपाशीच होती, पण ती काहीच बोलली नाही. ती शांतपणे सगळ्यांची सेवा करत राहिली आणि तेवढ्यात रीमा व तिच्या मैत्रिणी हसत खेळत खाण्यात मग्न होत्या.
रात्री गुडिया या छोट आपल्या छोट्याशा खोलीत झोपायला गेली तेव्हा तिचे डोळे पाणावले होते. ती मनातच विचार करत होती की काश माझी आई जिवंत असती तर कदाचित तिने मला मिठीत घेऊन सांगितलं असतं की मी तिची लाडकी मुलगी आहे. पण गुडियाने आपल्या वेदनांना मनातच दाबलं आणि झोपून गेली. रीमाचं आयुष्य झगमगाटाने भरलेलं होतं. एके दिवशी ती मर्सिडीजमधून उतरली. हातात महागडे कपडे, दागदागिने आणि ब्रँडेड बुटाचे बॅग्स होते. रेखाने तिला पाहताच मिठीत घेतलं आणि म्हणाली, माझी मुलगी म्हणजे एक राजकुमारी आहे. चिंता करू नकोस. लवकरच तुला नवीन मर्सिडीज घेऊन देते. रीमा आनंदाने म्हणाली की thank you Mom, तू सगळ्यात बेस्ट आहेस. गुडिया दूर उभी हे सर्व पाहत होती. तिचं मन भरून आलं. तिने रीमा रीमाचं चमचमणारं आयुष्य पाहिलं आणि मनात विचार केला की काश मला एकदाही आईचं प्रेम आणि सन्मान मिळाला असता. पण ती काहीच न बोलता कामात मग्न झाली. रेखाचं कौ कौर्य दिवसेंदिवस वाढत होतं. एका दिवशी गुडिया पहाटे उठून शेतात कामासाठी गेली. पर परतल्यावर रेखा पुन्हा तडसत म्हणाली, दिवसभर शेतात फिरत असतेस, घराचं काम कोण करणार? तुला फक्त बहाणे बनवायला लाग येतात. गुडियाने उत्तर दिलं की आई, मी बाबांसोबत शेतात होते, आता स्वयंपाक करायला घेते. रेखा पुन्हा चिडून म्हणाली, हा, तू फक्त माती खणायला जन्मली आहेस. माझी रीमा शहरात राज्य करते आणि तू बैलगाडी चालवतेस. गुडियाची मेहनत आणि आत्मविश्वास कधीच कमी झाला नाही. ती दररोज रमेशसोबत शेतात काम करायची, बैलगाडीने बाजारात जायची आणि घरी परतल्यावर संपूर्ण घरकामही सांभाळायची. रमेशला तिच्या मेहनतीचा अभिमान वाटायचा, पण रेखाच्या क्रूरतेसमोर तोही अनेकदा गप्प राहायचा. एकदा त्याने गुडियाला जवळ बोलावलं आणि म्हणाला, बेटा, मला माहीत आहे की तुझी आई तुझ्यासोबत अन्याय करते, पण मला विश्वास आहे की एक दिवस तू स्वतःचं नशीब स्वतः लिहिशील. गुडियाच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली की बाबा, तुम्ही हेच बोललात, हेच माझ्यासाठी खूप आहे. दिवस जात गेले आणि रीमाचं लग्न ठरलं. वर होता रोहन, एका मोठ्या शहरातील श्रीमंत व्यापारी. लग्नाचा जल्लोष साऱ्या गावात गाजला. रीमाची विदाई मर्सिडीजमध्ये झाली. रेखाने गावकऱ्यांसमोर अभिमानाने सांगितलं की बघा, माझी मुलगी राजकुमारी सारखी सासरी सासरी चालली. तिचं लग्न तर एका राजासारख्या मुलासोबत झाले. पण एका स्त्रीने टोमणा मारत म्हटलं की हो रेखा, आता बघूया तुझ्या दुसऱ्या मुलीचं लग्न कसं करतेस. रेखाचा चेहरा उतरला. रीमाच्या विदाईनंतर रेखाचं गुडियावरचं अत्याचार आणखीन वाढले. ती रोज नवीन काही टोमणे मारायची, सांगायची, तोंडावर टोमणे मारायची आणि तिचं मनोधैर्य खच्ची करण्याचा एकही संधी गमवायची नाही. एक दिवस गुडिया शेतातून थकून भागून परत आली तेव्हा रेखाने तिला ओरडून विचारलं, तू दिवसभर कुठे फिरत होतीस? घराचं काम सोडून माती खोदायला शेतात जातेस?
आज रात्र रातचं जेवण वेळेवर नाही झालं तर उपाशी झोपशील. गुडियाने शांतपणे मान खाली घातली आणि स्वयंपाकघरात गेली. हे सगळं रमेश पाहत होता. त्याच्या मनाला खूप वेदना झाल्या. त्याने ठरवलं की आता गुडियाचं लग्न करून द्यावं. त्याने तिला जवळ बोलावलं आणि प्रेमाने म्हणाला, बेटी, मी या घरात तुला फारसं काही देऊ शकत नाही, पण मी तुझं लग्न एका चांगल्या घरात नक्कीच करून देऊ शकतो. गुडियाचं लग्न एका गरीब शेतकरी रामूसोबत ठरलं. तिची पाठवणी बैलगाडीतून झाली. गावकरी कुजबुजले की सख्खी मुलगी मर्सडीजमध्ये आणि सावत्र मुलगी बैलगाडीत, हा काय न्याय आहे? पण गुडियाने आपल्या नशिबाला स्वीकारलं. तिने रामूसोबत नवीन आयुष्याला सुरुवात केली. रामूने तिला प्रेमाने सांगितले की, गुडिया, मी गरीब असलो तरी तुझ्यासाठी मेहनत करीन. गुडियाने हसून उत्तर दिलं, मला फक्त प्रेम आणि शांतता हवी आहे. गुडियाचं लग्न झाल्यावरही रेखाचं वागणं बदललं नाही. ती रामूच्या घरी जात असे आणि तिला टोमणे मारायची मारत म्हणायची, तू तर बैलगाडीतच योग्य होतीस. बघ, गरिबाबरोबर राहून काय हालत झाली तुझी. माझी रीमा तर महालात राहते आणि तूच झोपडीत. रामू हे ऐकून चिडायचा, पण गुडिया त्याला थांबवत म्हणायची की राहू दे, ती माझी आई आहे. रेखाचा अन्याय इथेच थांबला नाही. ती जेव्हा रामूच्या घरी यायची तेव्हा गुडियाला घर साफसफाईचं काम देई. हे घर किती घाण आहे, तुला काही स्वच्छता कळते का? रीमाचं घर तर चम चमकतं. ती गुडियाला तासनतास स्वयंपाकघरात उभी ठेवायची. जर काही कमी पडलं तर म्हणायची, तुला काहीच येत नाही. माझ्या मुलीसाठी किती चांगला मुलगा शोधला आणि तू या गावंढळासोबत अडक अडकलीस. गुडिया सगळं शांतपणे सहन करत होती. ती रामूसोबत शेतात मेहनत करायची, बैलगाडीतून सामान विकायला जायची आणि आपलं छोटंसं घर सांभाळायची. रामू तिचा उत्साह वाढवत म्हणायचा की, गुडिया, आपण गरीब आहोत, पण मेहनतीने सगळं मिळवू शकतो. आज बैलगाडी आहे, उद्या ट्रक असेल. गुडिया हसून म्हणायची की हो, आजपासून आपण आपले स्वप्न पूर्ण करायला सुरुवात करूया. रामू आणि गुडियाने मिळून बैलगाडीतून भाजीपाला आणि धान्य विकायचं काम सुरू केलं. ते गावोगावी जाऊन विक्री करायची. त्यांच्या मेहनतीला फळ मिळू लागलं. गावकरी म्हणायचे की तुम्ही खरंच कमाल केलीत. आता आम्हाला बाजारात जायची गरज नाही. हळूहळू त्यांनी आपला लहान व्यवसाय वाढवला. त्यांची बैलगाडी आता गावाची शान बनली. लोक दूरदूरून त्यांच्याकडे येऊन सामान विकत घ्यायला यायचे. गुडियाची मेहनत आणि रामूची साथ पाहून रमेशला ऊर अभिमानाने भरून यायचा. तो म्हणायचा की, गुडिया, तू माझं नाव उज्ज्वल केलंस. पण रेखाचं वागणं काही बदललं नाही. ती अजूनही गुडियाला टोमणे मारायची, काय केलं बैलगाडी चालवून? माझी रीमा तर शहरात राणीसारखी राहते. गुडिया काहीच न बोलता मनाशी निर्धार करत असे. एक दिवस ती आपल्या मेहनतीने सगळ्यांना दाखवून देईल की ती काय करू शकते.
दरम्यान रीमाच्या जीवनात वादळ आलं. रोहन गर्विष्ठ आणि स्वार्थी निघाला. तो रीमाला तिच्या आई-वडिलांकडून पैसे मागायला लावत असे. एक दिवस त्यांची कंपनी बंद पडली आणि त्याने रीमाला घटस्फोट दिला. रीमा, जी एकेकाळी श्रीमंत आणि थाटात होती, पूर्णपणे तुटून आपल्या आई-वडिलांकडे परत आली. रेखाचा अहंकारही चूरचूर झाला. तिला समजलं की पैसा आणि प्रतिष्ठा सर्व काही नाहीये. दुसरीकडे गुडिया आणि रामूने त्यांच्या बैलगाडी व्यवसायाला एका मोठ्या कंपनीत रूपांतर केलं. तेव्हा रेखा आणि रीमाला गुडियाच्या यशाची बातमी मिळाली, तेव्हा त्या आश्चर्यचकित झाल्या. रेखाला अखेर आपल्या चुकीचा पश्चाताप झाला. एक दिवस रेखा गुडियाकडे आली. तिचा चेहरा शरमेने खाली झुकलेला होता. ती म्हणाली की, गुडिया, मी तुझ्यासोबत खूप अन्याय केला. तुला ओझं समजलं, तुच्छता केली आणि कधीच प्रेम दिलं नाही. पण आज तू मला शिकवलंस की मेहनत आणि जिद्द म्हणजे काय असतं. गुडियाने तिला घट्ट मिठी मारली आणि हसून म्हणाली की, आई, जे झालं ते विसरून जा. तुम्ही मला टोमणे दिले, पण बाबांनी माझ्यावर विश्वास ठेवला. आज मी जे काही आहे ते त्यांच्या विश्वासामुळेच आहे. रेखाच्या डोळ्यात पाणी आलं. तिने रीमाला बोलावलं आणि म्हणाली की, रीमा, आपल्या बहिणीकडून काहीतरी शिक. तिने आपल्याला दाखवून दिलं की प्रेम आणि मेहनतीने कोणतीही अडचण जिंकता येते. यानंतर गुडियाने रीमालाही मदत केली. तिने आपल्या एका विश्वासार्ह आणि सज्जन मित्रासोबत रीमाचं लग्न लावून दिलं. रीमाला एक नवीन आयुष्य मिळालं आणि तिलाही आपल्या चुका लक्षात आल्या. काही दिवसांनी रेखाने सगळ्या कुटुंबाला एकत्र बोलावलं. तिच्या डोळ्यात अश्रू होते. ती म्हणाली की, मी गुडियासोबत खूप चुकीचं वागले. मी तिला कधीच मुलगी मानलं नाही. पण तिने मला शिकवलं की खरी मुलगी तीच असते जी कुटुंबाला जोडून ठेवते. रीमा, तूही तुझ्या चुका समजून घेतल्या. आज मला अभिमान वाटतो की माझ्या माझ्याकडे तुझ्यासारख्या दोन दोन मुली आहेत. रेखाचं बोलणं ऐकून रमेश म्हणाला की, रेखा, आता तुला समजलं ना की खरी संपत्ती म्हणजे प्रेम आणि मेहनत असते. हे सगळं आपल्याला गुडियाने शिकवलं. तेवढ्यात रीमाने गुडियाचा हात पकडला आणि ओक्साबोक्शी रडत म्हणाली की, मी नेहमीच तुला कमी लेखलं. पण आज मी तुझी माफी मागते. तू मला नवीन आयुष्य दिलंस. गुडियाने तिला मिठीत घेतलं आणि म्हणाली की, दीदी, आता आपण सगळे एकत्र आहोत. चला, आता फक्त प्रेम आणि आनंदाने जपूया आपलं कुटुंब. संपूर्ण कुटुंब एकमेकांना मिठीत घेतलं. गावात आता रमेशच्या कुटुंबाची उदाहरणं दिली जात होती. ही कहाणी मेहनतीच्या, जिद्दीच्या आणि प्रेमाच्या विजयाची आहे. कितीही अडचणी आल्या तरी जर मनात हिंमत असेल आणि डोळ्यात स्वप्न असेल तर कोणतीही मंजिल लांब नाही. तर मित्रांनो, ही कहाणी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.